हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण बघतोय निगेटिव्ह सेंटेन्सेस. निगेटिव्ह सेंटेन्सेस म्हणजेच नकारार्थी वाक्य. सगळी सेंटेन्सेस डेली यूज सेंटेन्सेस, रोज बोलता येतील अशी वाक्य आहेत. छोटी आहेत, सोपी आहेत, पण नकारार्थी आहेत. ॲक्च्युली आपण नकारार्थी कमीत कमी बोलावं, पण आपण सर्रास बोलतो. मग इंग्लिशमध्ये पण माहिती असायला हवं त्या नकारार्थी वाक्यांना कसं म्हणायचं आहे. म्हणून ही आज वाक्य नकारार्थी वाक्य. करूया सुरुवात. पन्नास वाक्य मी घेते, शेवटपर्यंत पहा. महत्त्वाच्या tips आहेतच जोडीला. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला की सगळं काही तुम्हाला क्लिअर होईल आणि सहज वाक्य तोंडात बसतील. So let us begin negative sentences, daily use sentences, negative नकारार्थी वाक्य. I don't know, अगदी कॉमन वाक्य आहे. आय म्हणजे मी, don't full form आहे do not. I do not know, know म्हणजे माहीत असणे, मला माहीत नाही. I don't know, मला माहीत नाही. He doesn't know, he she it दोन्ही काळ आहेत वर्तमान काळ. ही शी इट असताना डज वापरायचं आहे आणि डज not, डझंटचा फुल फॉर्म डज not, पण लिहिताना डज not लिहितो बरेचदा, बोलताना आपण डझंट म्हणतो शॉर्ट फॉर्म. म्हणून आज मी सगळीकडे शॉर्ट फॉर्म्स लिहिलेत. खाली कॅप्शन्समध्ये तुम्हाला फुल फॉर्म देणारच आहे. So please see those. Those म्हणजे those captions मला म्हणायचं आहे. Please see the captions. Okay. He doesn't know, he म्हणजे तो, त्याला माहीत नाही, वर्तमान काळच आहे. शी डझंट अंडरस्टँड, परत ही शी it does आणि त्याला नॉट लावला, नकारार्थी आहे म्हणून. She does not, she doesn't understand, तिला समजत नाही. It doesn't play, इटला पण डज लागतो वर्तमान काळात, म्हणून does not, it does not play, ते खेळत नाही. इट फक्त प्राण्यांसाठी, पक्ष्यांसाठी, वनस्पतींसाठी, वस्तूंसाठी, पण माणसांसाठी नाही वापरायचा. एकवचनी सर्वनाम आहे ते. सर्वनामाला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो pronoun. They don't fight, they म्हणजे ते सगळेजण, do not fight, ते भांडत नाहीत. We don't have courage, we म्हणजे आम्ही, don't do not, have courage, courage म्हणजे धैर्य, आमच्याकडे धैर्य नाही किंवा आम्हाला धारिष्ट्य नाही. धैर्य, धारिष्ट्य अशा अर्थी करेज. You don't think, Tu don't म्हणजे do not, think विचार करणं, तू विचार करत नाहीस किंवा तुम्ही विचार करत नाही. You don't think. Don't run, धावू नकोस. Don't run, धावू नका. Don't shout, do not shout, ओरडू नकोस किंवा ओरडू नका.
Don't feel sorry. Sorry वाटून घेऊ नकोस म्हणजेच वाईट वाटून घेऊ नकोस किंवा अपराधी वाटून घेऊ नकोस. Don't feel, feel म्हणजे वाटणं. Don't feel sorry, अपराधी वाटून घेऊ नकोस किंवा नका. हां, अनेक वचनी पण आपण अनेक असले कोणी तरीही त्यांना हे सेम म्हणू शकतो. एक वचनाला किंवा अनेक वचनाला सेम वाक्य. Don't वरी हे तर माहितीच आहे, काळजी करू नकोस, काळजी करू नका. Don't worry, do not worry. Don't hesitate. Hesitate म्हणजे करू की नको, करू की नको असा जो संभ्रम असतो तसा संभ्रम नको. Do not hesitate, संभ्रम नको. Next he side, I can't swim. Can एखादी गोष्ट करता येणं किंवा करू शकणं यासाठी आपण कॅन हे क्रियापद वापरतो. I can't म्हणजे I cannot. Swim, swim हे मुख्य क्रियापद आहे. मी पोहू शकत नाही किंवा मला पोहता येत नाही. She could not join the class. Could कॅनचा भूतकाळ आहे म्हणून ती she could not join the class, ती क्लास जॉईन करू शकली नाही भूतकाळात. तिला क्लास जॉईन करता आला नाही भूतकाळी रूपे. They didn't go. Didn't full form आहे did not, भूतकाळ परत. They did not go, ते गेले नाहीत इन the past, भूतकाळात. We shouldn't wait. शुडंटचा full form should not. We म्हणजे आम्ही, म्हणजेच आपण इथे म्हणायचं आहे. आपण वेट म्हणजे वाट पाहणं, आपण वाट पाहू नये म्हणजे ॲक्च्युअली आपण वाट पाहूया नको असं जे बोलतो ते, असं आपण करूया नको, तेव्हा आपण शुड वापरायचं. Should not घेतलं की असं असं करूया नको म्हणून, नुसतं शुड घेतलं तर ते पॉझिटिव्ह होईल, म्हणजेच ॲफर्मेटिव्ह होकारार्थी वाक्य होईल. Okay. Don't be late. Don't परत do not, be late उशीर करू नकोस, उशीर करू नका. नो नीड. नो नीड गरज नाही, नुसतं एवढं म्हणून आपण थांबतो बरेचदा, गरज नाही, नो नीड. नो वे मार्गच नाही दुसरा. नो वे मार्गच नाही दुसरा. मार्ग म्हणजे एखाद्या गोष्टी समस्येवर काहीतरी आपल्याला शोधायचं असेल तर त्याला मार्ग नाही किंवा ॲक्च्युअल मार्ग नाही, रस्ता नाही दुसरा इथून जाण्यापलीकडे, अशा अर्थी कसंही घ्या वे तो. नो वे दुसरा मार्ग नाही. नेव्हर माइंड मनात नको ठेवूस, फार विचार नको करूस, अशा अर्थी मनात नको राहू दे ती गोष्ट. Never mind. No, not, never, nothing असे सगळे शब्द जेव्हा वाक्यात येतात तेव्हा त्या वाक्यांना आपण नेगेटिव्ह सेंटेन्सेस, नकारार्थी वाक्य असं म्हणतो. Next one, never tell a lie. Never म्हणजे कधीही नाही, टेल अ लाय, लाय म्हणजे खोटं, खोटं कधी बोलायचं नाही, कधीही खोटं सांगायचं नाही. Never tell a lie.
Don't speak rudely. Don't speak, do not speak rudely. Rudely म्हणजे उद्धटपणे बोलू नकोस. उद्धटपणे किंवा असं फाटकन तोडतो एखाद्याला आपण बोलून, तसं बोलायचं नाही. बोलू नकोस, बोलू नका. It doesn't matter. It doesn't matter म्हणजे ह्यामुळे फारसा काही फरक पडत नाही, फारशी ती लक्षात घेण्यासारखी गोष्ट नाही. ओके, आज मी हे जे लिहिलं आहे पन्नास सेंटेन्सेस या बोर्डवर मी शॉर्ट शॉर्ट लिहिली आहेत. जर तुम्हाला बोर्ड नसेल दिसत तर ऑफकोर्स मी खाली कॅप्शन्स दिली आहेत व्हिडिओमध्ये. खाली प्रत्येक वाक्य जेव्हा मी बोलते आहे ते वाक्य खाली येतं आहे कॅप्शनमध्ये, तुम्ही ते नक्की बघू शकता, म्हणजे तुम्हाला अर्थ निश्चित समजेल. बोर्डवर क्लिअर बरेचदा दिसत नसलं, छोटं लिहिलं की दिसत नाही, पण खाली कॅप्शन त्यासाठीच मी लिहित असते व्हिडिओच्या मध्ये, ती बघत जा, नक्की तुम्हाला प्रत्येक वाक्य समजेल. Okay, so it doesn't matter याने काही फारसा फरक पडत नाही किंवा ही उल्लेख करण्यासारखी, लक्षात ठेवण्यासारखी अशी गोष्ट नाही आहे. Okay, it will not help, sorry I will not help, मी मदत करणार नाही आहे. भविष्यकाळी will, मी मदत करणार नाही. इन फ्युचर, भविष्यात मी मदत करणार नाही. Okay, next now I can't say, मी सांगू नाही शकत. Can't, cannot, I cannot say, मी सांगू शकत नाही. नो वरीज, काळजी नको. नो वरीज, don't वरी, काळजी करू नकोस. नुसतं जेव्हा आपण म्हणतो नो वरीज, काळजी नको. ओके, नो वरीज, फक्त तिथे आपण वरीज केलं, काळजी नको. He doesn't care, care म्हणजे काळजी, पण इथे मात्र he doesn't care एकतर होईल तो काळजी करत नाही किंवा होईल तो पर्वा करत नाही, दोन्ही अर्थी तो येऊ येऊ शकतो. म्हणजे ते सेंटेन्स आपण म्हणू शकतो, तो पर्वाच करत नाही, he doesn't care, किंवा तो काळजी करत नाही, he doesn't care. She has no manners. Manners शिष्टाचार, तिला चांगले मॅनर्स नाही आहेत, शिष्टाचार कसं वागावं हे कळत नाही असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा ते मॅनर्स असतात. तिला मॅनर्स नाही आहेत, she has no manners. He doesn't care. I am sorry, repeat झालं आहे सेंटेन्स, आपण चेंज करूया. He doesn't get it असं करूया आपण, सेम सेंटेन्स नको. He doesn't get it, get it ह्याचा अर्थ त्याला ते कळलं नाही, त्याला ते समजलं नाही किंवा त्याला ते मिळालं नाही, कसंही होऊ शकतं. He doesn't get it, get म्हणजे ॲक्च्युअल एखादी वस्तू मिळणं किंवा ते कळणं एखादी गोष्ट किंवा ते मनात शिरणं, ह्यातलं काहीतरी त्याला जमत नाही आहे, अशा अर्थी he doesn't get it, त्याला ते कळलं नाही आहे. Next one, it has no rules, म्हणजे ह्याला काहीही रूल्स नाही आहेत, कसलेही नियम नाही आहेत. It has no rules, या गोष्टीला कसलेही नियम नाही आहेत. There is no escape, escape म्हणजे सुटका. There is no escape, सुटका नाही यातून. There is no escape, यातून सुटका नाही.
You don't have options. You म्हणजे तू किंवा तुम्ही, don't do not, have options, options म्हणजे पर्याय. तुझ्याकडे पर्याय नाही आहेत किंवा तुमच्याकडे पर्याय नाही आहेत. You can't do anything. You can't do anything. तू काहीही करू शकत नाहीस किंवा तुम्ही काहीही करू शकत नाही. एनिथिंग काहीही. Nothing can be done. Nothing परत निगेटिव्ह दाखवतं, नकारार्थी दाखवतं. नथिंग can be done, काहीही करता येणार नाही. या बाबतीत काहीही करता येणार नाही. Nothing can be done. पुढचं, don't say no. नाही म्हणू नकोस. तो नो मी इन्व्हर्टेड कॉमाजमध्ये लिहिला आहे, सिंगल इन्व्हर्टेड कॉमामध्ये लिहिला आहे, अवतरण चिन्हात, म्हणजे नाही म्हणू नकोस. Do not से, नाही म्हणू नकोस. That's not your problem. That's not your problem. That is not your problem. तो तुझा प्रश्न नाही आहे किंवा तो तुमचा प्रश्न नाही आहे किंवा समस्या नाही आहे. No solution to it. No solution to it. याच्यावर काही उत्तर नाही. नो सोल्युशन उत्तर नाही, टू it याला काही उत्तर नाही किंवा ह्याच्यावर काही उत्तर नाही. Don't be lazy. आळशीपणा करू नकोस, आळशी होऊ नकोस. Don't be lazy. He is not upset. He is not upset. तो अस्वस्थ नाही आहे. वर्तमानकाळ नाही आहे. He is not upset. तो अस्वस्थ नाही आहे. <clears throat> She will not come. She will not come, future tense, भविष्यकाळ. ती येणार नाही. पुढे, इन फ्युचर, भविष्यात ती येणार नाही. She will not come. I shall not try it. I shall not try it. I आणि वी असेल आणि भविष्यकाळ म्हणायचा असेल तर आपण शल किंवा विल असंही म्हणू शकतो. I shall not, I will not, अर्थ सेम आहे. I shall not try. Try म्हणजे एखादी गोष्ट करून बघणं, प्रयत्न करणं. ती गोष्ट, इट म्हणजे आता इथे एखादी गोष्ट, ती गोष्ट मी नाही प्रयत्न करून बघणार आहे किंवा ते मी प्रयत्न करून बघणार नाही आहे, अशा अर्थी ते I shall not try it in future, भविष्यात. I am not feeling well. हे तर कॉमन आहे, मला बरं वाटत नाही आहे. I am not feeling well. वर्तमानकाळ ॲम आहे. फील म्हणजे वाटणं, वेल म्हणजे चांगलं, मला चांगलं वाटत नाही आहे, मला बरं वाटत नाही आहे. I am not feeling well. They can't do that. They can't do that. They cannot do that. ते ते करू शकत नाहीत. ते म्हणजे ते लोक, ते म्हणजे ती गोष्ट एखादी करू शकत नाहीत. कॅनॉट श न शकणं अशा अर्थी, त्यांना करता येत नाही अशा अर्थी. You shouldn't smoke. Should not, you म्हणजे तू किंवा तुम्ही, should not smoke, smoke म्हणजे धूम्रपान करणं, तुम्ही धूम्रपान करू नये अशा अर्थी आदर्शवादी की तुम्ही असं असं करू नये. You should not smoke. तू धूम्रपान करू नकोस, करू नयेस तू actually.
They have no plans. They have no plans. त्यांचा काही बेत नाही आहे ठरलेला. प्लॅन म्हणजे बेत. कुठचाही बेत त्यांचा ठरलेला नाही आहे. They have no plans. No आलं म्हणून नकारार्थी झालं. We were not joking. We were not joking. Were भूतकाळी, past tense. Not joking, आम्ही जोक करत नव्हतो, आम्ही काही चेष्टा करत नव्हतो. We were not joking. No kidding. Kidding म्हणजे परत तसंच चेष्टा मस्करी. आम्ही चेष् चेष्टा मस्करी नाही करत आहोत. आता इथे आम्ही नाही आहे, करता नाही आहे काही. नो किडिंग, चेष्टा मस्करी नाही, बास इतकंच. नो जोक्स प्लीज. कृपया जोक्स नको. जोक्स म्हणजे चेष्टा मस्करी किंवा असं काहीतरी आपण जोक्स मारतो ना साधे साधे, तसे नको. No jokes please. Don't play on road. रोडवर खेळू नकोस, रस्त्यावर खेळू नका. You must not watch T V. Must हे एक वेगळं क्रियापद आहे. मस्ट म्हणजे कंपल्सरी करणं. आता इथे you must not, Tu watch T V, T V पाहायचा नाही आहेस. डेफिनेटली तू टी व्ही पाहायचा नाही आहेस. तुला कंपल्सरी आहे की तू टी व्ही नाही पाहायचा आहेस. तू किंवा तुम्ही, तुम्ही टी व्ही बघायचा नाही, असं जे आपण ठामपणे म्हणतो, शंभर टक्के नाही करायचं आहे, असं जे म्हणणं आहे त्यावेळेला आपण मस्ट असं वापरतो. अशी ही सगळी याची नकारार्थी वाक्य जिथे एकतर नो आलं आहे, नॉट आलं आहे, नेव्हर आलं आहे किंवा नथिंग आलं आहे, असे काहीतरी निगेटिव्ह शब्द आलेत आणि वाक्य निगेटिव्ह नकारार्थी बनली आहेत. आता नुसती मी इंग्लिश वाक्य एकदा वाचते आणि आज मी थांबते, म्हणजे तुम्हाला ती परत परत बघायला, परत परत ऐकायला, जेवढं ऐकाल तेवढं लवकर बोलाल. So please listen. I don't know. He doesn't know. I don't know, मला माहीत नाही. He doesn't know, त्याला माहीत नाही. She doesn't understand, तिला समजत नाही. It doesn't play, ते खेळत नाही. They don't fight, ते भांडत नाहीत. We don't have courage, आमच्याकडे धैर्य नाही. You don't think, तू विचार करत नाहीस किंवा तुम्ही विचार करत नाही. Don't run, धावू नकोस, धावू नका. Don't shout, ओरडू नकोस, ओरडू नका. Don't feel sorry, वाईट वाटून नको घेऊस. सॉरी म्हणजे अपराधी नको वाटून घेऊस किंवा वाटून घेऊ, अनेकांना पण आपण म्हणू शकतो, वाटून घेऊ नका अपराधी. Don't worry, काळजी नको. Don't hesitate, अस्वस्थ नको, म्हणजे हो नाही हो नाही असं नको, संभ्रम नको. I can't swim, मी पोहू शकत नाही, मला पोहता येत नाही. She could not join the class, ती क्लास जॉईन करू शकली नाही किंवा ती क्लासला गेली नाही, जाऊ शकली नाही. They didn't go, they did not go, ते जाऊ शकले नाहीत. भूतकाळी. We shouldn't wait, आपण थांबूया नको, वाट पाहूया नको.
Don't be late. उशीर करू नकोस, उशीर करू नका. नो नीड, गरज नाही. नो वे, मार्ग नाही. नेव्हर माइंड, मनावर घेऊ नकोस. Never tell a lie, खोटं बोलू नकोस. Don't speak rudely. Rudely म्हणजे उद्धटपणे, फाटकन बोलू नकोस किंवा बोलू नका. It doesn't matter, याने फरक नाही पडत फारसा. I will not help, मी मदत करणार नाही. भविष्यकाळ. Okay, next sentences on this side. I can't say, मी नाही सांगू शकत. नो वरीज, काळजी नको. He doesn't care, तो पर्वा करत नाही, तो काळजी करत नाही. She has no manners, तिला शिष्टाचार नाही आहेत, तिला मॅनर्स नाही आहेत. He doesn't get it, त्याला ते समजलं नाही किंवा त्याला ते लक्षात आलं नाही. It has no rules, त्याला काही नियम नाही आहेत. There is no escape, सुटका नाही त्यातून. You don't have options, तुझ्याकडे किंवा तुमच्याकडे पर्याय नाहीत. You can't do anything, तू काहीही करू शकत नाहीस किंवा तुम्ही काहीही करू शकत नाही. Nothing can be done, काहीही करता येणार नाही. Don't say no, नाही म्हणू नकोस, नाही म्हणू नका. That's not your problem, तो तुझा प्रश्न नाही आहे किंवा तो तुमचा प्रश्न नाही आहे. No solution to it, यावर काही उत्तर नाही. Don't be lazy, आळशीपणा नको, आळशी नको, आळशी होऊ नकोस. He is not upset, तो अस्वस्थ नाही आहे. वर्तमानकाळ. She will not come, ती येणार नाही. इन फ्युचर, भविष्यकाळ. I shall not try it, मी त्याचा त्याच्यासाठी प्रयत्न करणार नाही, एखाद्या वस्तूसाठी, गोष्टीसाठी. I am not feeling well, मला आज बरं वाटत नाही आहे, मला आज चांगलं वाटत नाही आहे. They can't do that, ते असं नाही करू शकत. You shouldn't smoke, तू धम धूम्रपान करू नकोस किंवा तुम्ही धूम्रपान करू नका. नका म्हणजे आयडियली करू नये, तुम्ही असं असं करू नये तेव्हा should. They have no plans, त्यांचा काहीही बेत नाही, काही ठरलेलं नाही आहे. We were not joking, आम्ही चेष्टा मस्करी नव्हतो करत. नो किडिंग, नो चेष्टा मस्करी, चेष्टा मस्करी नाही. नो जोक्स प्लीज, काहीतरी फालतू जोक्स नकोत. प्लीज म्हणजे कृपया. Don't play on road, रस्त्यावर खेळू नकोस किंवा रस्त्यावर खेळू नका. You must not watch T V, Tu T V पाहायचा नाही आहेस किंवा तुम्ही टी व्ही पाहायचा नाही आहे, निश्चितपणे, ठामपणे. अशी ही आजची वाक्य. Thank you very much video पूर्ण बघितलात म्हणून. बाय.